हॅपी मकर संक्रांती मंडळी. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमच्याकडे संक्रांती निमित्त मुरमुऱ्याचे लाडू केले जातात आणि मुरमुऱ्याचे लाडू आमच्याकडे गावामधूनच ढिवरीन लोक आणतात, त्यांच्याकडूनच घेतले जातात. मग बरेच असे व्यवसाय करणारे लोक असतात, प्रत्येकांकडून एक एक पायली तरी घ्यावा लागतो संक्रांतीच्या वेळेस, कारण व्यवसाय करणारे बरेच लोक असतात. मग कोणाला वाईट वाटलं नाही पाहिजे, याच्यासाठी मग सगळ्यांकडून एक एक पायली घ्यावंच लागते. गावावरून आणलं होतं मी, सासूकडे गेली होती तर सासूबाईंनीच घेऊन दिलं होतं. तर तिथूनच मी 3 पायली मुरमुरे आणली होती आणि त्याच मुरमुऱ्याचे लाडू करायचे आहेत. तर आदल्या दिवशी आमच्या बाजूला ताई राहतात, त्यांच्याकडचे लाडू बनवले, मुरमुऱ्याचे लाडू, तिळाचे लाडू, तिळाची पापडी हे तिकडे बनवले आणि दुसऱ्या दिवशी मग माझ्या इथे बनवायचे होते. तर मी तर कधीच बनवले नाही मुरमुऱ्याचे लाडू, पण बघितले आहे असे बनवतात तसे बनवतात. फक्त पाक व्यवस्थित आलं पाहिजे एवढंच, नाहीतर लाडू तर कसेही बनवलं तरी जमतात. तर ह्या वर्षी आम्ही बनवलं आणि छान जमले. त्यांच्या घरचे पण लाडू छान जमले आणि माझ्या घरचे पण छान जमले. तर हे जे व्हिडिओ दिसत आहेत हे त्यांच्या घरी लाडू बनवत होतो तिथले व्हिडिओ आहेत. तर गुळाचं पाक आहे, त्याच्यामध्ये विलायची सुंठाची थोडीशी चवीपुरता विलायची सुंठाची पूड, तीळ आणि भाजलेले शेंगदाणे ते टाकायचे, म्हणजे एकदम बेस्ट लागतात मुरमुऱ्याचे लाडू, खूप छान लागतात. तर आई आहेत, ताईचे आई, त्यांनी पाक आणून दिलं होतं, मग आम्ही बनवलं. तसं तर थोडंसं त्या मदतीसाठी होत्या आणि आम्हीच बनवलं म्हटलं तरी चालते, पण पाक आणण्याचं काम त्यांनी केलं, सगळं श्रेय त्यांना जाते आणि खूप छान असे लाडू झाले. त्यांच्या घरचे पण लाडू खूप छान झाले आणि आमच्या घरचे पण लाडू छान झाले. एका दमात लाडू नाही बनवायचे, 4 पायल्याचे लाडू बनवायचे असतील तर 2-2 पायल्याच्या लाडवायचा पाक धरायचा आणि टप्प्याटप्प्याने लाडू बनवायचे, म्हणजे आपला पाक अजिबात चुकत नाही आणि लाडू आपले अजिबात बिघडत नाही. आणि मग असे लाडू कसे पण ठेवा, कशा पण पद्धतीने ठेवा, फेकलं तरी फुटत नाही किंवा आपण कुठे पण नेऊ शकतो. चांगलं महिनाभर खातो म्हटलं तरी टिकतात, एवढे छान असे लाडू होतात मुरमुऱ्याचे. आणि आमच्याकडे तर हमखास बनवले जातात, संक्रांती निमित्त तर हमखास बनवले जातात. संक्रांतींना लाडू, चिवडा आणि वाल्याच्या शेंगाच्या भाजीलाच आमच्याकडे मान असतो, तर हेच पदार्थ बनवले जातात संक्रांतीला. आणि तिळगुळ बोर घालून पूजा केली जाते, वाटाण्याची शेंग त्याला पण महत्त्व आहे आमच्याकडे. सगळ्यात आधी मुरमुरे स्वच्छ करून घ्यायचे. मुरमुऱ्यामध्ये मुरमुऱ्याचाच किस पडलेला असतो, तो स्वच्छ करून घ्यायचा, काढून घ्यायचा. नंतर पाक टाकायचं गुळामध्ये. तर पाक टाकताना गुळाला थोडंसं असं ठेचून घ्यायचं, म्हणजे गूळ लवकर विरघळतो. तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गुळाच्या बट्ट्या आणि चांगलं पाक येऊ द्यायचं. एक तारी पाक आला किंवा मग एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाक टाकून बघायचं. चांगला असा पाक आला असेल त्यावेळेस तो गुळाचा गोळा होतो आणि घट्ट होतो, त्यावेळेस मग मुरमुरे टाकायचे आणि बांधून घ्यायचं. तर पाकामध्येच विलायचीची पूड, तीळ, शेंगदाणे घालायचे, चांगले मिक्स करू द्यायचे पाक आला असेल त्यावेळेस, आणि मुरमुरे टाकायचे, चांगलं फेटून घ्यायचे मुरमुरे. चांगला असा घमेलामध्येच गोळा झाले पाहिजे त्या मुरमुरेचा, म्हणजे एक प्रकारचा लाडूसारखाच बनलं पाहिजे, तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर घमेला खाली उतरवायचं आणि गोल गोल आपल्याला पाहिजे तसे छोटे मोठे आकाराचे लाडू वडवून घ्यायचे. एकदम सोपं आहे. बाजूवाल्या ताईंच्या लाडू, चिवडा, शेंगदाण्याची चिक्की हे सगळं सगळं संक्रांती निमित्त सगळे पदार्थ बनवून झाले. चिवडा पण मीच बनवून दिले, कारण जान्हवी म्हणाली की मला काकूच्या हातचं खायचं आहे. आता मी जसं बनवते तसं तर तसंच तिला पाहिजे होतं, तर त्यांच्या इथे चिवडा पण मीच बनवून दिले. त्यांचं झालं, मग मी घरी आली आणि माझ्याकडे पाव किलो शेंगदाणे होते, ते भाजून काढले. म्हणजे मुरमुऱ्याच्या लाडूमध्ये किंवा तिळाच्या लाडूमध्ये, चिक्कीमध्ये थोडंसं टाकायला शेंगदाणे भाजून काढले, तीळ थोडीशी भाजून काढली, तीळ पण मुरमुऱ्याच्या लाडूमध्ये टाकायला. आणि तिळाची पापडी पण बनवायची होती, जे की मी रात्रीच बनवणार. आधी मी मुरमुऱ्याचे लाडू बनवून घेणार आणि नंतर शेंगदाण्याची पापडी तिळाची पापडी बनवणार. तिळाची पापडी मला येते, व्यवस्थित जमते, परफेक्ट जमते, अजिबात चुकत नाही, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. फक्त मुरमुऱ्याचे लाडूच मी पहिल्यांदा बांधते त्याच्यामुळे. तर इथे बघा, बघू शकता तुम्ही, तयार आहेत आपले मुरमुऱ्याचे लाडू. तर मी मुरमुऱ्याचे लाडू 5 पायल्याचे बनवले. गावावरून आणले होते 3 पायल्या मुरमुरे, त्याचेच लाडू, आणि घरी पण होते ते, असे मिळून मी 5 पायल्याचे बनवले. तर 5 पायल्याचे एका दमात नाही बनवले, अडीच अडीच पायल्याच्या 2 टप्प्याने मुरमुऱ्याचे लाडू बनवले. आणि मुरमुऱ्याच्या लाडूचं प्रमाण अजिबात चुकत नाही. हे जे लाईट कलरचे दिसतात याच्यामध्ये थोडंसं पाक नरम आहे आणि हे जे जास्त डार्क कलरचं दिसतात याच्यामध्ये पाक पण जास्त झालं आणि कडक झाला पाक, पण दोन्ही पण व्यवस्थित जमले मुरमुऱ्याचे लाडू. आणि हे जे डार्क कलर दिसतात ना याच्यामध्ये अजून थोडेसे मुरमुरे जमले असते किंवा टाकले असते तरी अजिबात पाक चुकला नसता, पण मग वेळेवर काही टाकले नाही, जसे बनवले तसे. पण छान झाले मुरमुऱ्याचे लाडू, अजिबात चुकले नाही. तर आत्ताच आई आली होती त्यावेळेस तिने पण मुरमुऱ्याचे लाडू आणले होते, जे की संपले. आणि मुरमुऱ्याचे लाडू सगळ्यांनाच आवडतात. मुरमुऱ्याचे लाडू बनवताना बाजूवाल्या ताई आल्या होत्या त्यांच्यासोबत, आणि त्यांच्या आई पण आल्या होत्या, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करत करत मुरमुऱ्याचे लाडू बनवून झाले. नंतर बनवले मी तिळाची पापडी. तिळाची पापडी मला परफेक्ट येते, तर मी कोणाची मदत घेत नाही, स्वतःच बनवली. तर हे बघा, एक वाटीत गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे चाकूने त्याला कापून घेतलेला आहे. आणि ही जी वाटी आहे ह्या वाटीनेच एक वाटी गूळ आहे आणि ह्या वाटीच्याच प्रमाणानुसार तीळ आहे. एक वाटी जास्त भरून असा गूळ घेतलेला आहे आणि प्लेन वाटी तीळ घेतलेला आहे. असा मी प्रमाण घेतला तर अजिबात चुकत नाही. तीळ भाजून घेतला, तीळ तडतड फुटेपर्यंत भाजून घेतला. बघा, विकतचं तीळ आहे, घरचं तर नाही आहे, पण मागच्या वर्षीच मी काहीतरी कामाने आणलं होतं, 5-6 महिन्यापूर्वीचं तीळ आहे हे. धुवून ठेवलेलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, एक दोनदा वाळवून पण घेतलं तर स्वच्छ आहे. तर ते तीळ कमी गॅसवरच तीळ भाजून घेतलेला आहे, नाहीतर मग तीळ करपल्यासारखा होतो आणि मग ते जडका जडका लागतो किंवा वास येतो आणि चव पण जडकी जडकी लागते. तीळ भाजत असतानाच मंद होती गॅस, त्याच वेळेस मी पोळपाटाला पण तेल लावलं आणि एका ताटीला पण तेल लावून घेतलं. लगेचच आपला पाक आला की तीळ टाकलं की ह्याच्यावरती पसरवायला बेलण्याला पण तेल लावून घेतलेलं आहे.
तर याचं पण पाक चांगलं झालं पाहिजे, चांगलं आलं पाहिजे, नाहीतर मग पापड्या आपल्या तुटतात. तर मी बनवलेल्या पापड्या खूप छान झाल्या होत्या. काही बनवताना कोणी मोबाईल घेणारा नसतो आणि मी ऑर्डर केलेला ट्रायपॉड अजून आलेला नाही आहे, डिले झाला काय माहीत. आणि आधी घेतला होता तो तुटला, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो. तर रुद्रांशने मोबाईल धरून ठेवलेला आहे. आणि आता पाक आला होता, पाक आला त्याच्यानंतरच मी त्याच्यामध्ये सुंठ विलायचीची पूड टाकली आणि शेंगदाणे पण, शेंगदाणे टाकायची विसरली. शेंगदाणे भाजून ठेवली, काढून ठेवली, पण नेमकी तिळाच्या पापडीमध्ये टाकायला विसरली. आता आपला जो पाक होता तो असा पोळपाटवरती ताटीवरती पसरवून घेतलेला आहे आणि आपल्याला जाड पातळ जसं ठेवायचे आहे तसं मी करून घेतला. अगदीच चांगला असं पातळच ठेवला होता मी, चांगल्या पापड्या झाल्या होत्या पातळ पातळ. पण ताटीवरच्या पापड्या काही व्यवस्थित निघाल्याच नाही तिळाच्या, आणि पोळपाटवरच्या खूप छान झाल्या, निघाल्या व्यवस्थित, पण ताटीवरच्या नाही निघाल्या. तिथे पण मी तूपच लावला होता आणि पोळपाटवर पण तेलच लावला, तूप लावला होता, दोन्हीमध्ये तूप लावला होता, तरीसुद्धा दोन्हीमध्ये एकामध्ये निघाले एकामध्ये नाही निघाले, माहीत नाही का कारण आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने गरम गरम असतानाच कट करून घेतले चौकोनी आणि निघायच्या वेळेस पण छान असे निघाले. तर थोडंसं थंड होईपर्यंत ठेवली आणि बाकीचे इतर कामं होते माझे ते केली. आधीच कट मारून ठेवले होते त्याच्यामुळे मग निघायला किंवा काढायला कठीण गेले नाही, अलगदच निघाले. एकाच ठिकाणचा पाक आहे पण पोळपाटावरचे पापडी लवकर निघाली, तिळाची पापडी, आणि ताटीवरची लवकर नाही निघाली, थोडीशी बिघडली, ते एकदम चिटकून होती घट्ट. आता फक्त तिळाचे लाडू बनवायचे राहिलेले आहेत. यांनी आणलं होतं वेळेवरच तीळ गुड आणि तीळ आणि गुड, त्याच्यामुळे ते राहिले. मुरमुऱ्याचे लाडू आणि तिळाच्या पापड्या झाल्या. तर अशा पद्धतीने झाल्या, बघू शकता इतके पातळ जाड असे ठेवलेले आहेत. तर जवळपास पातळच आहेत आणि जे जमले नाही ते दिसत आहेत, भुगा पडला ते ताटीवरचे आहेत, ते जमलेच नाही म्हणजे निघालेच नाही. तर अशा पद्धतीने मुरमुऱ्याचे लाडू आणि तिळाची पापडी आपल्या घरगुती पद्धतीने केली. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.